महिलांच्या पसंतीचे दालन नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू. नवीन डिझाईनचे ब्लाऊज, अस्तर, फॉल, परकर आणि लेडीज गारमेंटसाठी नारायणी मॅचिंग सेंटर, महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मोंढा, सेलू. सेलू शहरात सेलू वालू रस्त्यावर असलेल्या दादूपंथी गोशाळेच्या परिसरात एका ऐंशी वर्षीय वृद्ध महिलेचे प्रेत आढळून आले आहे. ही घटना पाच फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास उघडकीस आली आहे. याबाबतची पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू वालू रस्त्यावर असलेल्या दादूपंथी गोशाळेच्या परिसरात काटेरी झुडपात सरस्वती सज्जनराव भांबळे, वय ऐंशी वर्षे, राहणार गायत्रीनगर, सेलू या वृद्ध महिलेचा मृतदेह आढळून आला. याबाबतची माहिती रामेश्वर काशीनाथ शिंदे यांनी सेलू पोलिसांना दिल्यानंतर घटनास्थळी पोलीस हवालदार के एस तेलंगे यांनी भेट देऊन मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आला. मयत वृद्ध महिला सरस्वती भांबळे यांची ओळख पटली असून शहरातील गायत्रीनगर म्हणजेच घटनास्थळापासून सुमारे तीन किलोमीटर अंतरावर राहते. आजारपण आणि वृद्धत्वातून त्यांचे निधन झाले असावे. या महिलेच्या बाहेरगावी राहत असलेल्या मुलीने संमती दिल्यामुळे नगरपालिकेच्या वतीने तिच्यावर गुरुवार सहा फेब्रुवारी रोजी अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. दरम्यान पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शना मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार के एस तेलंगे हे पुढील तपास करत आहेत.